हॅलो फ्रेंड्स, तुम्ही पाहतात ST teaching channel. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण मागील व्हिडिओत इयत्ता पाचवीची विषय मराठीची द्वितीय सत्र घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका सोडवली. आज आपण इयत्ता पाचवीची मराठी विषयाची द्वितीय सत्र घटक चाचणी परीक्षेची दुसरी प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. या प्रश्नपत्रिकेत उतार्यावरून व कवितेवरून प्रश्न विचारलेले आहेत, कारण प्रत्येक शाळेचा पेपर हा वेगवेगळा असतो, त्यामुळे काही शाळांमध्ये उतार्यावरून व कवितेवरून प्रश्न विचारलेले असतात. म्हणून आजचा व्हिडिओही तुम्ही अवश्य पहा. चला तर मग मुलांनो, प्रश्न पहिला अ पाहूया. खालील उतारा वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 6 गुणांसाठी आहे हा उतारा. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून उपोषणाला समर्थन मिळवून दिले. आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. महाराजांनी त्या चळवळीत भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित केले आणि राष्ट्रसंत या पदवीने त्यांचा गौरव केला. उतारा वाचला, आता त्यावरून आपण उत्तरं लिहायची प्रश्नांची. प्रश्न पहिला अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. साने गुरुजींनी उपोषण का केले? उत्तर, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले. दुसरा प्रश्न, विनोबा भावे यांनी कोणती चळवळ सुरू केली? उत्तर, आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली. प्रश्न तिसरा, राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी कोणाचा गौरव केला? उत्तर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराज यांचा गौरव केला. प्रश्न चौथा, राष्ट्रसंत या पदवीने कोणाचा गौरव करण्यात आला? उत्तर, राष्ट्रसंत या पदवीने तुकडोजी महाराजांचा गौरव करण्यात आला. पाचवा प्रश्न, साने गुरुजींनी केलेल्या उपोषणाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी कसे सहकार्य केले? उत्तर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून साने गुरुजींच्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले. आता ब प्रश्न पाहूया. समानार्थी शब्द लिहा. जमीन, जमिनीला समानार्थी शब्द आहे भूमी, भू. समर्थन, समर्थनला समानार्थी शब्द आहे पाठिंबा.
प्रश्न दुसरा, खालील कविता वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणांच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्याजवळ राहू इच्छितात. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सळसळतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तकं परिकथा ऐकवतात. प्रश्न दुसरा अ, पुस्तके कोणाकोणाच्या गोष्टी सांगतात असे कवितेत म्हटले आहे? उत्तर, पुस्तके युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या, एकेका क्षणाच्या गोष्टी सांगतात. त्यातला ब प्रश्न पाहूया. खालील ओळी पूर्ण करा. पुस्तकं सांगतात टिंबटिंब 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 भूतकाळाच्या. ओळी पूर्ण करा. पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. क प्रश्न त्यातला विरुद्धार्थी शब्द लिहा. प्रेम, द्वेष, जिंकणे, हरणे. प्रश्न तिसरा अ, खालील वाक्यातील विशेषणे ओळखा. रंगीबेरंगी फुलपाखरांना पाहून प्रिया आनंदित झाली. यात रंगीबेरंगी काय? विशेषण. दुसरं, माधुरीने नवीन साडी विकत घेतली. नवीन विशेषण. ब, तुम्हाला शालेय स्वच्छता करायला आवडते का? याविषयी थोडक्यात लिहा. उत्तर, शालेय स्वच्छता. माझी शाळा स्वच्छ असावी असे मला व माझ्या मित्रांना वाटते. त्याकरिता आम्ही सर्वजण शाळेच्या स्वच्छतेचे सर्व नियम काटेकोरपणे पाळत असतो. मी कचरा नेहमी कचरा पेटीतच टाकत असतो. आठवड्यातून एक दिवस मी व माझे वर्गमित्र मिळून शालेय परिसर स्वच्छ करण्याचे काम करतो किंवा करते. मुली असतील तर त्यांनी करते लिहायचं, मुलांनी करतो. वर्गात शिक्षक येण्यापूर्वी फळा, टेबल व खुर्ची साफ करण्याचे काम करतो किंवा करते. माझी शाळा स्वच्छ ठेवणे हे माझे कर्तव्य आहे आणि ते मी पाळत असतो. माझी शाळा स्वच्छ शाळा. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.